तर आता आहे ना मुसळधार पाऊस पण आला आणि वादळ वारं पण जरा असं जोरात जायलंय, पाणी पण वटावला सुरुवात झाली, त्यामुळे सगळी पब्लिक गेली. <laughs> ये मामा उतरातच नाही त्या गाड्यावरची. तर फायनली मागवलेला चिकन केप्सा आयलंय, आता खाऊन घेऊ. फायनली निघाले हो मस्तपैकी, तयार होऊन डायरेक्ट पावसात ना भिजत जाणार आहोत, एन्जॉय करणार आहोत.
दे बंद कर तू. फोन दे.
आम्ही आहे ना, नाही फोन की फोन असू दे,
तुझं काय लाखाच फोन आहे.
व्हिडिओ काढायचा. आम्ही आहे ना असं दरवर्षी जातो. या चालल्या यावर्षी पण आमची तिघांची ट्रिप घेऊन. गेल्या वर्षी व्हिडिओ नाही बनवलेली, यावर्षी बनवत आहोत जेणेकरून तुमच्यापर्यंत पण पोचेल.
हो ना, तर दरवर्षी जात जाव.
आणि ऐसा मी दरवर्षी जाव अशी आशा आहे.
दरवर्षी जात जाव.
चला आता गाडी चालू कर.
कर तू, तुला
या बाजूला पण मस्तपैकी आहे. या बाजूला हे देख नांगरणी चालू आहे. आपली घर आणि सगळी शेता पण.
आणि मस्त आहे की सकाळी सकाळी लाल परीचा पण दर्शन झाले मस्त.
अरे यो पूल पाणी है. आग लागली. अरे इकडे काय
या बात आहे बाबा.
आता मसा घे आता थोडं तुला कमी.
व्हिडिओ करते काय?
चालू दे हो, चालू दे. सांगतो तुला कसं व्हिडिओ करायचे ते.
आग लाग.
हे देखा तो भी आता बोर्ड हरिहरेश्वर 35 किलोमीटर आहेत ना, श्रीवर्धन 18. आणि आमच्या इकडची गाव आहे तो या देखा वाशी आमचा 14 किलोमीटर आम्ही पुढे आलो. आणि आता एक बोर्ड आहे तो.
आणि पेट्रोल नाही टाकावं.
एक आता दिवेआगर नाही दिले रे, सगळं दिसतंय बाकी.
ते आपल्या इकडूनच आहे.
ते हा, त्या साईडचा आहे सगळा दिवेआगर, तिकडे पुढं आहे.
म्हणजे आमच्या गावातनं जावं लागतं इकडनं.
बंद कर, बंद कर. मस्त पेट्रोल पंपावर आहे. इथे का गाडी, गाडीत 200 रुपयाचा पेट्रोल टाकलंय. आमच्या गावातनं जावला फक्त ट्रॅव्हलिंगसाठी 200 रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, कारण जवळ आहे आमच्यासाठी. या पावसाने भिजलेला ओला चिंब झालेला मसा शहर. दोघे जण गेले गाडी घेऊन, ट्रिपल सीट आहेत ना, नेवाला अलाउड नाही मगून.
हा. याला योगा
ए अजून रस्ता लाव.
कचरावाला आहे तो, त्यांची हक्काची आहे शहर या.
अरे हक्काची म्हटलं तर लावायची गाडी हक्काची असली तर रांडण.
आता राईटला घ्यायचा एक बोर्ड या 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 घे, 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 पुढे. हा या देखा दिवेआगर चौपाटी आहेत ना. हा. तर या देखा मसल्यापासून दिवेआगर चौपाटी फक्त 20 किलोमीटर आहे आणि आम्ही 14 किलोमीटर राहिलो आमच्या गावात ना. 14 + 20 34 किलोमीटर आहे दिवेआगर आमच्या गावात ना. आदगाव चौपाटी 24 किलोमीटर आणि जंजिरा किल्ला 43 किलोमीटर. ऐसा मी निघाल्यावर तिकडशी आहे ना मसल्यात आलो ना तर दिघी रोड फक्त विचारा. दिघी रोडवरची एक फाटो आहे त्यांना जावायचा. त्या साईडने आलो तर लेफ्ट राईटला आणि या साईडने आलो गेलो तर लेफ्टला आहे. आम्ही चाललोय इथनं पण आहे बायपास आहे, त्या इथनं सरळ जाणार आहे. तो आम्हालाच माहिती आहे फक्त, तो आता दाखवीन तुम्हाला. नवीन लालपरी. तर आताच पुढं थोडासा एक new English high school college आहे. हे देखा आता गेट आहे, ते इथनं राईट मारून जायचा. फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे या फाट्यावरची. हे देखा या फाट्यावरची फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. तर दिवेआगरच्या शिवाजी चौक मध्ये तुम्ही सरळ आलो ना का पोचशीव तर इथनं मग राईट मारायचा.
राईट आहे राईट.
शिवाजी दाखवतंय राईट तो रस्ता दाखवतोय रे.
आई
त्यानंतर तुम्हाला थोडेसे खड्डे वगैरे, रस्ता खराब दिसेल. जर अप्लाय होत असेल अर्ज बिर्ज या रस्त्यासाठी तर करा, जेणेकरून नवीन रस्ते होईल आपल्या दिवेआगरमध्ये.
बघा.
धन्यवाद कौशल. तर आता थोडंसं पुढं आल्यावर परत लेफ्ट मारायचा. आता एक बोर्ड आहे, त्यावर लिहिलेलं आहे समुद्राकडे. आणि अशी मस्त हिरवीगार झाडा आजूबाजूला आणि पावसाने भरलेलं खड्ड.
लाल माती.
पावसातलं कोकण दिवेआगर.
बाय, पावसाची हवा गेलतस तू.
हे बीच.
आणि फायनली आम्ही बीचवर पोहोचलो. आणि तुम्हाला काही इथे खरेदी वगैरे करायची असली तर करून घेऊ शकताय.
गाडी बाहेर.
जा गाडी हे आतमध्ये टाक येत. कारली तर कारली बाहेर बस.
डिकी खोल आता.
तर आम्ही छोट्याशा गावात असल्यामुळे मस्त आम्हाला छोटंसं जागं भेटलंय स्कूटी लावासाठी. बाकी गाड्या रस्त्यालाच लावल्यात लोकाई मोठे मोठे येते का. आणि आहेत ना थोडीफार दुकानं चालू होतात आणि आहेत ना बीचवर जावायला रस्ता आहे. ते का पर्यटक येतात जातात चालूच आहेत. आणि आम्ही सकाळचं 11 वाजता आता पोचल्या फायनली. तर आता बीचवर एंट्री करता शेवटीला. सगळा व्हिडिओ तर रेकॉर्ड होतोय. टिचाव टिचाव जाम मस्ती कर हे दोघा जण जायले ते का कैसर असतो. मस्त मोठी मोठी लाटी येतात. जास्त खोल पाण्यात आपल्याला जाऊन नाही देतात तिथे, कारण पाऊस पाण्याचा दिवस आत. यो सध्या पावसातलं बीच. पर्यटक देखा किती भरपूर आल्यात, भरपूर भरलंय बीच.
आपण कौशल मागचा व्हिडिओ कसा आला तू? मागच्या कसं आलं नाही.
आता खाऊया काहीतरी पहिला.
पहिला इकडे पुढं आम्ही होतो, त्या इथनं थोडंसं पुढं गाडी घेऊन आलो आणि इकडं पण थोडीफार दुकानात आणि यांची पण बीचवर जावायला रस्ता आहे. भरपूर लांब ऐसो बीच आहे. इकडे पुढं पुढं पण हात भरपूरशी दुकानं. या यांची दुकानं आत्ताच दाखवली. आता आम्ही आता बैसल्यावर थोडंसं नाश्तो कराव. पवला वगैरे जावायच्या आधी, बीच फिरावच्या आधी थोडीशी भूक लागली. 11:45 वाजल्यात. प्लेन मॅगी खाऊन घेताव. भरपूर महाग वाटतात सगळं.
50 रुपये. आणि अशी मॅगी आम्ही घरात बनवतो मस्तपैकी.
10 रुपयात बनतं, आता 50 रुपयात आहे. सो
10 रुपयात बनवतो, तिथं आता आम्हाला 50 रुपयात खायला लागते.
आम्ही छोटे प्रवासी आहोत सध्या, त्यामुळे आम्हाला हे जाम महाग वाटते.
जाम महाग वाटते.
असो पण हाय आम्ही
हॅलो.
लकी समजतो की ऐसा पण कधीतरी भेटते बीचवर. आपण तिघं असतो ते यांच्यात पण नाचाव गेलंच वाटतंय. आता खरी म्हणजे आता ते का कसला पूर्ण पाणी भरलंय मस्त.
पाणी भरपूर मस्त वाटते रे, भीती वाटते.
तर बीचवर एन्जॉय करताना, पवानी खेळताना मस्तपैकी मुसळधार पाऊस पण आलाय. तर दिवेआगर कोकणांची मुसळधार पावसांची मजा. तर जोरात पाऊस आयला मुलं पाण्यात ना सगळी जण बाहेर आयल्यात. आम्ही काय जास्त शूट नाही केलंय.
सवारी दिलेली आहे, बघू शकता. 400 रुपये भरले त्याच्या आयटम घ्यायसाठी.
तर आता आम्ही मस्त या डिस्कोमध्ये बसणार आहोत. मस्तपैकी तयारीत झालो. तर आता आहे ना मुसळधार पाऊस पण आला आणि वादळ वारं पण जरासं जोरात जायलंय, पाणी पण वटावला सुरुवात झाली, त्यामुळे सगळी पब्लिक गेली. ये मामा उत्तरातच नाही त्या गाड्यावरशी. चला आम्ही पण निघतो. बाकी मस्त पावसात फुल मजा आली. पूर्ण समुद्राची पण हा, लाटा दिसल्या पाहिजे, लाटा. रत्नागिरी या तुले गोरे. तर तू उभं राहून मस्त फोटो येईल काय काढा ना. तर जावं जा काढा
तर चेंजिंग रूम कधी आहे? झालं बाबा पहिला.
व्हिडिओ. तर निघालोय फायनली मजा वगैरे करून. थोडेसे कपडे चेंज करणार आहोत आणि रवाना होणार आहोत. थोडासा भूक लागले, काहीतरी खाऊ आणि घरी जाऊ. तर एक आहेत ना थोडंसं पुढं आलो आम्ही आणि आता चेंजिंग रूम आहे, चेंज करून घेत आहोत. आंघोळ वगैरे करावला पण आहे. तर मस्तपैकी चेंज वगैरे करून जाईल आहे. किती चार्जेस आहेत?
7 रुपये.
20 रुपये पर पर्सन चेंजिंगचं. तिकडं
एकदम भारी पाणी बिणी एकदम फुल,
मस्त आहे, अंगावर पाणी वगैरे देतात, बाथरूम आहे आणि चेंज करावसाठी स्पेशल रूम आहे एकट्या एकट्यासाठी.
एकदम पाणी बिणी फुल.
तरी तू आता गेलात ना?
Thank you. आपल्यासोबत भरोडखोलचं सागर पण भेटलो अचानक, मस्त व्हिडिओ काढायला हेल्प केली, thank you. <laughs> आता निघू. किती वाजल्यात? वाजले किती रे? 3 बहुतेक वाजावला आलं. 3 कवा कैसं वाजलं आज नाही समजला. वर पूर्ण दंग झाल तू मजा करण्यात. पॉवर बँक चार्जिंग पण संपत आलंय. तर भूक लागले तर आयल्या बोरलीमध्ये माऊ रेस्टॉरंटला, किंग ऑफ केपास. हे का दिवेआगरशी येवला आतनाच रस्ता आहे आणि समोरच आहे. हे का बोरलीचो मारुती नाका, मारुती नाकाजवळची जो दिवेआगर फाटो आहे. इकडशी दिवेआगर आलो, इकडे बोरली आहे, इकडे हरे हरेश्वरला जावायला रस्ता आहे आणि याच फाट्याच्या असं समोरच्या रेस्टॉरंट आहे. आयल्यावर पैसे भरून खाणार आहोत. This video is not sponsored by Mau. फक्त सांगेन कैसा भेटते खावाला, काय आहे, काय हे आहे.
काय घेता होता दाखवीन आता. मस्त AC room आहात, थंडगार वाटते. फायनली मागवलेला चिकन केप्सा आयलंय, आता खाऊन घेऊ. याही सुरुवात पण केली. आमचं खाऊन जायला आणि परत पाऊस आयलो. टेस्ट बाकी मस्त होती आणि पोट भरून खाल्ला आम्ही तिघाही, लय भारी. आणि फिरून पण झाले. आता लवकरात लवकर फक्त घरा पोचावची घाई आहे. आणि तेच पाऊस आयलंय, कपडे चेंज केल्यात त्यामुळं भिजावचं नाही आहे, न भिजता प्रवास करायचा आहे, म्हणजे लेट तर होणारच ऐसा वाटतंय. एक रस्त्याने जाताना तुम्हाला दाखवासाठी थोडा वेळ फेकलो. का कसली पेरणी आहे? भात ना? भात भात बरोबर. फायनली 6 वाजता आम्ही आमच्या बस स्टॉपवर पोहोचल्या. एक आमचं छोटासा मच्छी मार्केट गाड्याच्या पाठीमांगा. आणि वहिनी लगेच वाट देखते आमची, मसल्या जावाचं आहे मगून. तर रिटर्न मसल्या चालल्या कौशलचीच गाडी घेऊन. 50चा पेट्रोल टाकू आणि थम्सअप घेतलेला आहे आणि एकट्यानेच पार केला
नाही, हाय हाय सब सब हाय.
हावरो आहे तो, हावरो.
आहे काय तरी बोले एकट्याने
हावलो आहे, हावलो.
मी मांग ना तेव्हा नाही दिला, तुझ्यासाठी ठेवला मी जपून.
कैसे काय पिल्लाय.
हावलो आहे, हावलो.
Thank you.
खपावलंच नाही एकट्याने. अरे आवरा ठेवलंय.
थोडासाच पिल्ल्यास, मला खरंच वाटलं खरंच खपावलास. चला ड्रायव्हिंग करायचे परत. हम्म.